Stockport. Learn, focus, earn.
नमस्कार, stockport मराठीच्या नवीन एका भागात सगळ्यांचं स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत pump आणि डंप ही सिस्टम कशी काम करते स्टॉक मार्केटमध्ये. तर चला तर सुरू करूया. सो pump आणि डंपमध्ये काय होतं की एखादा जो stock आहे तो बऱ्यापैकी रिट्रेसमेंट वगैरे न होता एकाच दिशेने वर जायला सुरुवात होते. त्याच्यानंतर तो बराच वर गेल्यानंतर त्याच्याबद्दल बातम्या पेरायला सुरुवात होते व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि न्यूज चॅनल्सच्या माध्यमातून. आणि मग एका पॉईंटला काय होतं की असं सांगितलं जातं की या stock ने गेल्या दोन महिन्यात शंभर टक्के रिटर्न दिलेत वगैरे अशा बातम्या पेरल्या जातात. आणि त्याच्यानंतर रिटेलर्स म्हणजे आपल्यासारखी लोकं छोटी जी आहेत ती ट्रॅप केली जातात, फसली जातात. त्यांना या लेवलला बाय करू दिलं जातं किंवा बाय त्यांच्याकडून करण्यात येतं. आणि नंतर काय होतं की एका पॉईंटला तो stock एकदम खाली यायला लागतो. तर pump अँड डंपमध्ये हाच प्रकार होतो की तो stock एकदम पटकन खाली यायला लागतो आणि त्याच्यात फसायला होतं. तर आता ज्यांनी या पॉईंटला बाय केलं आहे तेव्हा तो stock इकडे गेल्यानंतर विकायची हिंमत होत नाही आणि ते त्याच्यात अडकून पडतात. आणि कदाचित असं होऊ शकतं की वर्षानुवर्ष तो stock असाच नंतर झालेला आहे आणि त्याच्यात तुम्हाला पूर्णपणे अडकायला झाला आहे आणि तुम्हाला विकता येत नाही आहे तो, किंवा विकला तरी भरपूर मोठा लॉस येतो, त्यामुळे तुम्ही तो बाळगून ठेवता आणि ओव्हरऑल आपलं कॅपिटल पूर्ण ब्लॉक होऊ शकतं. तर आता बऱ्याच वेळेला हे पेनी स्टॉक्स, मायक्रो कॅप आणि छोट्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांना मोठ्या लोकांकडून ऑपरेट केलं जातं आणि त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. त्याची लक्षणं कुठली आहेत तर ते म्हणजे थोडक्यात म्हणजे एखादा stock येतो एकाच दिशेने जातोय, त्याच्यात अशी रिट्रेसमेंट नाही आहे, म्हणजे ते एक हाती सगळं कंट्रोल गेल्यासारखा त्याचा अर्थ होतो आणि मग तो stock वर जातोय. बऱ्याच वेळेला तो stock अप्पर सर्किटच्या हिशोबाने सुद्धा असा जाऊ शकतो. अप्पर सर्किट लागतंय, आपण त्याच्या ह्याला बळी पडतो वर जाण्याच्या मानसिकतेला किंवा ओव्हरऑल त्याचा जो फ्लो आहे त्याला आपली छोटी लोकं भुलतात आणि त्याच्यात जाऊन फसायला होतं. तर असंही होऊ शकतं की त्याच्यात व्हॉल्यूम वाढवला गेलेला आहे, म्हणजे एक आपण म्हणू शकतो की इरेग्युलर व्हॉल्यूम किंवा अचानक आलेला व्हॉल्यूमसुद्धा काही दिवसांमध्ये जनरेट झालेला आहे. तर तो जो आहे तो सर्क्युलर ट्रेडिंगने सुद्धा झालेला असण्याची शक्यता असू शकते. सर्क्युलर ट्रेडिंगबद्दल आपण नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बोलू शकतो. पण सर्क्युलर ट्रेडिंग म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पर्सन ए आणि पर्सन बी हे किंवा कंपन्या आहेत, समजा कंपनी ए कंपनी बी हे आपापसात फक्त देवाणघेवाण त्या stock ची करतात आणि फक्त व्हॉल्यूम कृत्रिमरित्या किंवा आर्टिफिशियलीरित्या तो वाढवला जातो आणि त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की त्याच्यात भरपूर काहीतरी होतं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यात एंट्री केली जाते, असं होऊ शकतं. किंवा न्यूजमध्ये सुद्धा ह्याच्याबद्दल बोललं जातं आणि लोकांच्या तो रडारवर येऊन त्याच्यात एंट्री केली जाते.
आता ह्याच्यापासून समजा वाचायचं असेल तर आपल्याला काय करायला लागेल, तर ते म्हणजे आपल्या टिप सर्व्हिस जी आहे ती अनधिकृतरित्या कोणी दिलं देत असेल, म्हणजे सेबी रजिस्टर्ड नाही आहेत आणि त्यांच्याकडून जर अशा टिप्स पेरल्या जात असतील तर त्यापासून आपण चार हात दूर राहिलेलं कधीही चांगलं आहे. आणि दुसरा एक पर्याय म्हणजे आपला सेल्फ स्टडी, आपला अभ्यास हा एक महत्त्वाचा पॉईंट इथे ठरणार आहे. कारण स्वतः जर आपण अभ्यास न करता डायरेक्टली कोणाच्या तरी ह्याच्यावर अवलंबून राहून आपण जर घेत असू तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यानंतर एखाद्या स्टॉकमध्ये ॲग्रेसिव्ह व्हॉल्यूम येत असेल तरीसुद्धा आपल्याला थोडंसं त्याच्यापासून एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नक्की हा व्हॉल्यूम जनरेट होतोय तो व्हॅलिड आहे, म्हणजे खरोखर आहे का खोटा खोटा व्हॉल्यूम जनरेट होतोय. pump and dumpचं एक क्लासिक उदाहरण बघायचं झालं तर आपण हा बघू शकतो, ॲक्सिटा कॉटन नावाचा एक stock होता, त्याच्यात काहीतरी न्यूज पेरली गेली आणि लोकांनी त्याच्यात खरेदी करण्यास सुरुवात केली. तर इकडे इतके दिवस व्हॉल्यूम नव्हता आणि अचानक व्हॉल्यूम यायला सुरुवात झाली, तो stock वर जायला लागला आणि एकदम एका टोकावर गेल्यानंतर फुगा फुटावा तसा तो stock पडला. साधारण एकसष्ट रुपयापासून तो stock पडला आणि डायरेक्टली तो रोज लोअर सर्किट लागत लागत साधारण त्याचं एक वीस रुपयापर्यंत त्याची किंमत आली आणि सध्याच्या ह्याला समजा बघायला गेलं तर त्याची किंमत जी आहे ती बावीस रुपयाच्या आसपास आहे. आता ज्यांनी साठ रुपयाला जो stock घेतला असेल त्यांची आत्ता बावीस रुपयाला सुद्धा विकायची हिंमत होणार नाही आणि त्यांच्याकडे तो तसाच डीमॅट अकाउंटला पडून राहिलेला असेल. मोठ्या लोकांनी त्याच्यात पैसे छापले असतील आणि त्यांचे पैसे घेऊन ते बाहेर पडले असतील. तर साधारण ही जी घटना झाली ती मे दोन हजार तेवीसच्या आसपासची आहे, म्हणजे त्याला साधारण वर्ष झालेलं आहे. तर हे एक क्लासिक एक्झाम्पल आहे की असं pump and dump गोष्ट होऊ शकते. त्याच्यानंतर आणखी उदाहरण बघायचे असतील तर suzlon energy आणि सालासार टेक्नो या ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने हे झालं होतं. एक आपण उदाहरण जस्ट बघूया सुझलॉनचं. तर suzlon energyचं दोन हजार आठच्या आसपासचा समजा तुम्ही ग्राफ बघाल तर इथून हा stock साधारण एकशे सात रुपयापासून त्याला pump केलं गेलं साधारण चारशे किंवा तीनशे ऐंशीपर्यंत आणि त्याचा जो फुगा आहे तो फुटलेला आहे. आणि त्याच्यानंतर आत्ताच्या ह्याला त्याच्यानंतर आत्ताच्या ह्याला तुम्ही बघू शकता की किती फ्लॅट जो ग्राफ आहे, एकदम स्टेबल किंवा असा संथ झालेला ग्राफ आहे ज्याच्यात काही मुवमेंट नाही आहे आणि कितीतरी वर्ष तो तसाच stock पडलेला आहे. त्याच्यानंतर आत्ता कुठे त्याच्यात थोडी मुवमेंट येते आणि त्याची किंमत तरीसुद्धा एकोणचाळीस रुपयाला आहे, म्हणजे तीनशे ऐंशी आणि एकोणचाळीस म्हणजे साधारण नव्वद टक्के तो stock पाडलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात भरपूर लोकं अडकलेली असण्याची शक्यता आहे. तर तुमच्यासुद्धा अभ्यासामध्ये कधी असं pump and dumpचं उदाहरण दिसलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता.
तर त्याच्यानंतर एक अजून एक प्रकार आहे तो म्हणजे short and distort. थोडक्यात म्हणजे मोठे जे लोक आहेत ज्यांना डिलिव्हरी बेस शॉर्ट सेलिंग करण्याची परवानगी आहे फ्युचर वगैरेमध्ये, तर ते बऱ्याच वेळेला असं करतात की मोठ्या लेवलला या पॉईंटला समजा तो stock आहे, इकडून तो एक त्यांच्याकडून शॉर्ट सेलिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर त्या कंपनीच्या बाबतीत म्हणजे आधी शॉर्ट केलं जातं आणि त्या कंपनीच्या बाबतीत एक वाईट किंवा निगेटिव्ह न्यूज पसरवली जाते मार्केटमध्ये, त्याच्यामुळे तो stock कोसळायला लागतो आणि मग तो stock कोसळल्यानंतर खाली आल्यानंतर त्याच्यात परत बाईंग करून त्यांची पोझिशन ते स्वतः बंद करतात. आपल्या इकडे असं मध्ये झालं होतं मागच्या वर्षी एका मोठ्या समूहाच्या बाबतीत, तो कुठला समूह आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर त्या ज्या परदेशी कंपन्या म्हणजे आहेत, ज्या परदेशी ऑपरेटर आहेत, त्यांनी हा प्रकार केला होता आणि त्यांच्याकडून भरपूर पैसे कमवले गेले होते या पद्धतीने. जेव्हा एखादा चांगला stock वरच्या लेवलला असेल तिथून तो त्यांनी शॉर्ट केला आणि त्याच्याबद्दल एक निगेटिव्ह बातमी मार्केटमध्ये पसरवून खाली आणून खाली पाडून परत तो बाय करून त्याच्यातून भरपूर पैसे त्यांनी कमवले होते. सो या प्रकाराला सुद्धा short and distort असं म्हटलं जातं. तसं म्हणायला गेलं तर इथिकल नाही आहे, म्हणजे नैतिकदृष्ट्या हे चुकीचं आहे, पण शेवटी ते मार्केट आहे आणि त्याच्यावर ते नियमात बसत असेल तर त्यांना कोणी अडवू शकत नाही. त्यामुळे शेवटी नियम धरून जर केलं असेल तर आपण त्याला आपल्यासारखी माणसं त्याला बळी पडू शकतात. तर हे होतं short and distort आणि त्याच्या आधी आपण बघितलं pump and dump. कधी कधी असं होऊ शकतं की या pump and dump आणि short and distort या प्रकारामध्ये सेबीचं लक्ष असतं आणि कदाचित त्याच्यात समजा हे सिद्ध झालं की हे केलं गेलं आहे मुद्दाम, तर त्याला फाईन भरणार म्हणजे त्या कंपनीला फाईन वगैरे भरावा लागू शकतो. त्यामुळे त्याच्यावर लक्ष असतं, पण कधी कधी या घटना म्हणजे घडवल्या जातात, कधी कधी त्यातून लोकं सुटून जातात, जी म्हणजे करतायत ती सुटून जातात, असं होऊ शकतं. त्यामुळे त्याच्यात पळवाटा असूच शकतात. त्यामुळे आपला अभ्यास आणि आपला ॲनालिसिस कायम ठेवणं गरजेचं आहे.
तर आज आपण शिकलो pump आणि डंपबद्दल. मला आशा आहे की थोडीशी तुम्हाला आयडिया आली असेल की नक्की काय आणि कशी सिस्टम ही चालते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या एका नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.
Stockport. Learn, focus, earn.